ॲडव्होकेट चंद्रकांत बिडकर उच्च न्यायालयामध्ये एक महत्त्वाचा विषय म्हणजे D S K Kulkarni developers यांनी जे काही पस्तीस हजार एफ डी होल्डरचे जे डिपॉझिट घेतले आणि ते काही परत केले नाही म्हणून त्यांच्यावरती पोलीस कमिशनर पुणे यांनी जवळजवळ अकरा सेक्शन्स लावलेले आहेत. त्यांनी म्हणजे सेक्शन चारशे सहा, चारशे नऊ, चारशे अकरा, चारशे त्रेसष्ट, पाच चारशे पासष्ट, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, एकशे वीस ब आणि थर्टी फोर आणि एम पी आय डी कायद्याच्यानुसार सेक्शन थ्री आणि फोरनुसार त्यांनी गुन्हे केलेले असे इन इन्व्हेस्टिगेशन रिपोर्टमधून आलेलं आहे. त्याचप्रमाणे डी एस कुलकर्णी यांनी जवळजवळ आठ अशा डमी कंपनीज काढल्या. D S Kulkarni and brothers, D S K sons, D S K construction company, D S K associates अशा आठ डमी कंपन्या काढून त्यांनी पस्तीस हजार एफ डी धारकांना बँक ऑफ महाराष्ट्राच्या वतीने बोगस चेक दिले गेले आणि ते सगळे चेक्स डिसऑनर झाले म्हणून पाच हजार एफ डी धारकांनी पोलीस कमिशनर यांच्याकडे तक्रारी केल्या आणि त्यामुळे मग डी एस के हे आणि त्यांची पूर्ण फॅमिली, त्यांचे डायरेक्टर हे संपूर्ण त्यांना अटक करून त्यांना जेलमध्ये टाकलं. आता गेले पाच वर्षापासून ते जेलमध्ये आहेत, परंतु आत्ता अद्यापर्यंत त्यांच्या गव्हर्नमेंटनी कल महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी पाच मे दोन हजार अठराचं नोटिफिकेशन काढून त्यांच्या तीनशे पस्तीस प्रॉपर्ट्या ह्या अटॅच केल्या. तसेच बारा करोड नऊ लाख हे त्यांचे जे जे खाते होते त्यासुद्धा त्यांनी अटॅच करून लोकांचे पैसे देण्यासाठी गव्हर्नमेंटनी कारवाई केली आणि त्याच्यासाठी सुरेंद्र नवले हे क कॉम्पिटंट अथॉरिटी यांची सरकारने नेमणूक केली. त्याचप्रमाणे ई ओ डब्ल्यू इथेसुद्धा पोलीस कमिशनर त्यांच्यावर जे सेक्शन लावलेले आहेत त्यांनी अद्यापर्यंत प्रूव्ह केले नसल्यामुळं डी एस के म्हणजे हा मोकाट सुटलेला आहे आणि त्यांनी त्यांना बे बेल मिळाल्यानंतर अगोदर तो चांगला बोलत होता, पण नंतर सेटलमेंट करतो म्हणतो आणि आमचं रेड हाऊस फाउंडेशनचे अध्यक्षाच्या वतीने आम्ही त्यांना इथं बोलावून की बाबा तू सेटल कर आणि गोरगरिबांचे पैसे देऊन टाक, कारण रेड हाऊस फाउंडेशनचे अध्यक्ष शंतनू कुलक शंतनू कुकडे आणि मी स्वतः हा पुढाकार घेऊन ह्या पस्तीस हजार एफ डी धारकांचे पैसे परत मिळवून देण्याचा आम्ही निश्चय केलेला आहे आणि आम्ही ते निश्चित त्यांना मिळवून देणारच. त्याच्यासाठी आम्हाला वेळ आली तर आम्ही पोलीस कमिशनर यांना म्हणजे यांचे से जे सेक्शन लावले ते प्रूव्ह करा आणि ह्या गोरगरिबांचे म्हणजे पैसे परत करण्यासाठी एस डी ओ मावळलासुद्धा तुम्ही भाग पाडा.
त्यांनी अजूनपर्यंत म्हणजे ई ओ डब्ल्यूनी प्ली रेकॉर्ड केली नाही. त्यामुळं म्हणजे डी एस केला असं वाटतं की मी निर्दोष आहे, पण जोपर्यंत त्याच्यावरती लावलेले सेक्शन पूर्व होत नाही तोपर्यंत म्हणजे आपल्याला त्या प्रॉपर्टीज आहे त्याचा ऑक्शन करता येत नाही. आता हायकोर्टामध्ये आम्ही पस्तीस हजार एफ डीच्या धारकाच्या वतीने उच्च न्यायालयामध्ये पंधराशे बेचाळीस ऑब्लिक दोन हजार एकवीस ही फौजदारी याचिका दाखल केली आणि त्या याचिकामध्ये ही मॅटर जवळजवळ सोळा जजेसच्या समोर आलेली आहे. त्यामध्ये आता रेवती मोहिते डेरे आणि पृथ्वीराज चव्हाण यांच्यासमोर उद्या ही मॅटर पेंडिंग आहे. त्यांनीसुद्धा कॉम्पिटंट अथॉरिटीला असे आदेश दिले की ह्या प्रॉपर्ट्या अटॅच क कॉम्प ॲब्सोल्यूट करून त्याचा ऑक्शन करून या पस्तीस हजार एफ डी धारकांचे पैसे द्यावे असं त्यांनी म्हणजे आदेशामध्ये म्हटलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे यामध्ये अंशदान नावाची एक कंपनी आहे, ती एन सी टीमध्ये जाऊन म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्र यांनी बोगस चेक म्हणजे पस्तीस हजार एफ डी होल्डरला देऊन म्हणजे आमच्या ह्या सगळ्या एफ डी धारकांची त्यांनी फसवणूक केलेली आहे, म्हणून त्यांच्यावरसुद्धा आम्ही कारवाई केलेली आहे. परंतु मागच्या सरकारने बँक ऑफ महाराष्ट्राचे तीन अधिकारी त्यांना अटक केली होती गव्हर्नमेंट पोलीस कमिशनरने, परंतु त्यांनी वरच्या लेवलला the the जजवर दबाव आणून त्यांची त्यांनी क्रिमिनल प्रोसिजर एकशे एकोणसत्तरप्रमाणे सुटका करून घेतली आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे अपराधपर झालेली आहे, भ्रष्टाचार झालेला आहे काय, पण आम्ही तो भ्रष्टाचार बाहेर काढणारच आणि काढलेला आहे. तर आता आम्ही रेड हाऊस फाउंडेशनच्या वतीने पोलीस कमिशनर, कलेक्टर सुंदर नवले यांना घेराव करून या लोकांचा ह्या पिटिशनचा लवकरात लवकर निकाल लागावा त्यांना आम्ही पार्टी केलेली आहे त्याच्यामध्ये आणि त्यांनी याच्यात लक्ष घालून ताबडतोब ही मॅटर निकाली का काढावी त्यासाठी आम्ही उच्च न्यायालयात याचिका दाखल केलेलीच आहे. आणि महाराष्ट्र सरकारने सुद्धा यात पुढाकार घेऊन या सध्याच्या गव्हर्नमेंटने सुद्धा यात लक्ष घालून जो पी पी जो नेमलेला आहे त्याची त्वरित म्हणजे नियुक्ती रद्द करावी, कारण त्याच्यापूर्वीचा जो पी पी होता तो प्रवीण चव्हाण त्यांनीसुद्धा खूप म्हणजे एफ डी होल्डचं नुकसान केलेलं आहे. त्यांनी जवळजवळ बारा करोड रुपये जमा झालेले आहे, त्याच्यामधले फक्त सात कोटी म्हणजे कोर्टात जमा आहे असं त्यांनी म्हणजे कोर्ट म्हणतं आहे. त्यामध्ये राजे कोर्टाकडे ही मॅटर असताना डिस्ट्रिक्ट जज तर त्यांनी ही जाणून बुजून ही मॅटर ईडीकडे ट्रान्सफर केली. असं ईडीचा म्हणजे अधिकारच नाही आहे, कारण हे गुन्हे जे घडलेले आहे ते महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये घडलेले आहे, महाराष्ट्रामध्ये घडलेले आहे.
म्हणून महाराष्ट्राला त्याचा अधिकार आहे. असे पत्र आम्हाला आमचे डेप्युटी होम मिनिस्टर हंसराज अहिर त्यांनीसुद्धा त्यावेळेस पाठवले होते की बाबा याच्यावर कारवाई करा. पंतप्रधानांनासुद्धा आम्ही जाऊन भेटलो, पंतप्रधानांनीसुद्धा चांगलं म्हणजे ही प्रॉपर्टी म्हाडाने ताब्यात घ्यावी, म्हाडाने ताब्यात घेऊन त्याचं डेव्हलप करावं आणि त्याचा तीन एफ एस आय मिळून गव्हर्नमेंटलासुद्धा याच्यामध्ये दहा हजार करोडचा फायदा आहे असं सुद्धा आम्ही म्हणजे त्या पिटिशनमध्ये प्रपोजलमध्ये सादर केलेलं आहे. तर अशा पद्धतीने जर ही प्रॉपर्टी या आरोपीकडनं ताब्यात घेऊन गव्हर्नमेंटने ताबडतोब याच्यामध्ये म्हाडाकडे देऊन सुद्धा त्याचं डेव्हलप करून लोकांचे त्वरित पैसे आणि गव्हर्नमेंटचा त्याच्यामध्ये फायदा होईल. तर एवढंच म्हणजे आम्हाला ह्या आत्ताच्या घटकेला सांगायचं आहे. आणि याचा पाठपुरावा शंतनू कोकडे, मुनीरभाई हे आमचे राष्ट्रवादीचे अजितदादा पवार ग्रुप जे आहे ह्याचा संपूर्ण फॉलोअप करून आम्ही हा लोकांचे गोरगरिबांचे पैसे मिळून देणारच, एवढंच मी या ठिकाणी आपल्याला प्रास्ताविक करतो.
सर, एक प्रश्न आहे की आता एवढं सिरियस ऑफेन्सेस आहे डी एस कुलकर्णीकडे, ईओडब्ल्यू काही एवढा दिवस झाले म्हणजे?
हो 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 सहा वर्ष झाले मॅटर पेंडिंग आहे अनरेडी स्टेजमध्ये.
येस, करेक्ट. आणि दुसरं आहे की हा तुम्ही क्रिमिनल रिट पिटिशन ह्या किती तारीखला फाईल केलं आहे?
हा दोन हजार एकवीसला फाईल केला.
ओके, बरं, ईओडब्ल्यू
पंधराशे त्याचा नंबर आहे पंधराशे प पंधराशे बेचाळीस ऑब्लिक दोन हजार एकवीस. आणि ही मॅटर जवळजवळ हे बघा एस एस शिंदे ज ज चीफ ज जस्टिस शिंदे जस्टिस नामदार यांच्याकडे आली होती.
ओके,
त्यांनी म्हणजे खाली क्रिमिनल साईडच्या म्हणजे आदेश देऊन डिस्ट्रिक्ट कोर्टातून पुण्यातून हे मॅटर सगळं मागवले त्यांनी की बाबा काय प स सद्यस्थिती आहे म्हणून. त्यानंतर म्हणजे ही मॅटर जामदार साहेब, नंतर एस एस शिंदे जामदार ही तीन वेळा आली. त्यानंतर ही मॅटर
आत्ता सध्या कोणाकडे आहे?
आत्ता रेवती मतेडे आणि पृथ्वीराज चव्हाण उद्या ही मॅटर सिरियल नंबर बहात्तरला आहे.
ओके.
पण तुम्ही मध्येच म्हटलं की तुम्ही घेराव पण करणार आहे, पण ऑलरेडी तुमची जी केस आहे कोर्ट मध्ये आहे.
आम्ही गव्हर्नमेंटला पार्टी केलेली आहे याच्यामध्ये, गव्हर्नमेंटने याच्यात लक्ष घालावं आणि गव्हर्नमेंटने जो पी पी नेमलेला आहे त्या पी पीने हे सगळं करायला पाहिजे. तो पी पी काही करत नाही म्हणून आम्ही त्याच्यावर कंटेम्पचा परवा अर्ज दाखल केलेला आहे. आणि तो म्हणजे कंटेम्प विड्रॉ आम्हाला जोपर्यंत एफ डी होल्डरचे पैसे मिळत नाही तोपर्यंत आम्ही कंटेम्प जो द अर्ज केलेला आहे आम्ही विड्रॉ करणार नाही. आमचे पैसे द्या, तुम्ही प्रॉपर्टी म्हणजे ऑप्शन करा, काही करा, पण आमच्या एफ डी होल्डरचे पैसे द्या. आणि आम्ही तो कंटेम्प त्याच्यावर दाखल केला तो आम्ही विड्रॉ करणार नाही.
त्यावेळेस म्हणजे
गव्हर्नमेंटने गव्हर्नमेंटने काही डायरेक्शन इश्यू केलं आहे का कोर्टाला की that is state matter actually, that it should be interfere by the, असं काही केलं?
हो, प्रॉपर्टी अटॅच केल्या ना सगळ्या.
ओके.
तीनशे पस्तीस म्हणजे नोटिफिकेशन पाच मे दोन हजारप्रमाणे संपूर्ण प्रॉपर्टी अटॅच केल्या आणि ते ॲब्सोल्यूट करून त्याचा ऑक्शन करून हे द्यावा. मीनवाईल बँक ऑफ महाराष्ट्र यांनी म्हणजे त्यांना अधिकार नसताना ते एन सी टीमध्ये गेले आणि एन सी टीमध्ये जाऊन त्यांनी म्हणजे हे संगनमत आहे थोडक्यात, म्हणजे म्हणजे अंशदान, बँक ऑफ महाराष्ट्र आणि डी एस के यांचं संगनमत करून हे एफ डी ओला फसवत आहेत. आणि एन सी डीमध्ये लिक्विड ॲक्च्युली म्हणजे डी एस के हे स्वतः लि दिवाळखोर झालेले नाही. ही प्रॉपर्टी भरपूर आहे, तीनशे एकर जमीन ते माडा याच्यामध्ये आहे, ड्रीम सिटीची आहे, इतर प्रॉपर्ट्या भरपूर आहेत. परंतु हे मुद्दामून बँक ऑफ महाराष्ट्राचं यांचं संगनमत होऊन एन सी डीमध्ये ती कंपनी लिक्विडेशनमध्ये काढली आणि ती अंशदाननी विकत घेतली. तो आता I B C कायदा जो आलेला आहे दोन हजार सोळाचा, त्याच्या बत्तीस ए प्रमाणे ते म्हणतात की आम्ही ते दोषी आहेत, ते म्हणतात आम्ही निर्दोष सोडलं, त्याला पोलिसांनी म्हणजे क्लीन चिट दिली ना मागच्या वेळेस, म्हणून ते एन सी डीमध्ये म्हणतात की आम्ही निर्दोष आहोत, पण ते निर्दोष नाही आहेत. बँक ऑफ महाराष्ट्र याच्यामध्ये मूळ म्हणजे हे आहे, म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्राने जे ऑफेन्सेस केलेले आहेत एन सी डीमध्ये नेण्याचे.
बरं, या सगळ्या सिनॅरिओमध्ये तो पण यावेळेस शांतनुजी खूप बोल्ड स्टेप घेतला गेला तुमच्याकडनं. थोडंसं त्यांचंही बॅकग्राऊंड असं आहे, तुम्हाला काही असं भीती वगैरे नाही वाटली का की बाबा आपण इतक्या मोठ्या माणसासोबत लढायला?
नाही नाही पहिल्यापासून
नाही, अजिबात स्वच्छ कारभार आहे आमचा. आणि स रेड हाऊस फाउंडेशनचं जे कार्य आहे ते मी जवळून पाहिलेलं आहे आणि ते एकदम चांगल्या पद्धतीने म्हणजे गोरगरिबांची सेवा करणारी ही संस्था निर्माण झालेली आहे. आणि याचं वर्ल्ड फेम ही संस्था आहे, ही संस्था ऑर्डिनरी संस्था नाही.
नाही सर, ते आहे, पण ते डी एस के आहेत ना, बलाढ्य आहेत, त्यांच्यासमोर तुम्ही यांनी मदतीचा हात पुढे केला आहे.
हा,
हां, तुम्ही
अहो रडतात ते सगळीकडं, म्हणजे बलाढ्य असून सुद्धा मनुष्य फसवणारा माणूस नेहमी म्हणजे रडतो तो. ॲक्च्युली म्हणजे त्यांनी रडायला नाही पाहिजे. काल तर गप्पा मोठ्या मोठ्या मारतो आणि पोलिसांकडे रडतो आणि आमच्याकडं शरण जातो, पाया पडतो, रडतो. हे तो नाटकी माणूस आहे खूप. म्हणजे त्याचं जे एकंदरीत म्हणजे आहे नाटक करण्याची एक कला आहे त्याच्याकडे. तो खरोखर म्हणजे एक नाट हिरो व्हायला पाहिजे होता, म्हणजे काय म्हणजे नाटकामध्ये त्याला चांगलं म्हणजे जमते, ॲ ॲक्शन चांगली जमते त्याला, म्हणजे या रडण्याची ते आपल्यासारख्या माणसाला जमणार नाही, पण त्याला जमतं ते सगळं.
शांतनुजी, तुम्ही तुमची बाजू थोडीशी मांडाल प्लीज.
नाही, आम्ही पहिल्यापासून आम्ही प्रेशर मेंटेन केलेलं आहे की आम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये एफ डी होल्डरचे पैसे द्यायचे. मग ते लिगली प्रक्रिया चालूच आहे. आणि दुसरं काय इंटरफेरन्स आहे तर आम्ही कॉम्पिटंट आहे हँडल करायला.
जी.
जे एक्स्ट्रा कॉन्स्टिट्युशनल ऑथॉरिटीज आहे त्यांना आम्ही आमच्या लेवलवर आम्ही हँडल करू.
सर, अशा केसमध्ये.
बाहेरून धमकी येतात की तुम्ही कंप्लेंट पडलं आहे.
नाही ना, अजून काय आलेलं नाही, पण आमची तयारी पूर्ण तयारी आहे आमची, नॅशनल लेवलपर्यंत आम्ही हँडल करू सगळं.
अजूनपर्यंत आम्ही मागे
नाही असं काय सिक्युरिटी मागाल का तुम्ही?
नाही नाही, का तशी गरज नाही ना, आवश्यकता नाही.
काय आवश्यकता नाही.
त्यांच्या विरुद्ध खूप केसेस आहेत.
हो, खूप केसेस आहेत.
Okay.
मी आता सातशे लोकांचं वकीलपत्र सादर केलेलं आहे ईडी कोर्टामध्ये. आता मॅटर ईडी कोर्टातसुद्धा चालू आहे. ती ईडी कोर्टातसुद्धा त्याचे तीन करोड रुपये रिलीज झालेत, तरीसुद्धा त्याचे जाणत नाही की बाबा लोकांना म्हणजे गोरिबांना पैसे द्यावे म्हणून तीन करोड ते मिळाले. नंतर असं आम्हाला फ्रॉम अ रिलायबल सोर्स असं कळलेलं आहे की तीनशे करोड रुपये त्याला या अंशदानकडून सुद्धा मिळाले असं आम्हाला एक रिपोर्टमध्ये अंदाजे मिळालेलं आहे. कारण ते की ती ग्लोबल युनिव्हर्सिटीची ही प्रॉपर्टी रिलीज झालेली आहे त्याची ती
काय वाटतं तुम्हाला लोकांना न्याय किती दिवसात मिळेल? कारण गोरगरिबांचे पैसे आहेत.
बिफोर इलेक्शन म्हणजे हे इलेक्शनपूर्वी मिळाला पाहिजे असं आमची म्हणजे खात्री आहे आणि त्यासाठी आमचे प्रयत्न चालूच आहे. आता कोर्ट मॅटर आहे दोन्ही, म्हणजे हा एम पी I D कायदा असा आहे की हा कायदा म्हणजे जो आलेला आहे तो एफ डी होल्डरच्या संरक्षणासाठी आलेला आहे, प्रियांबलच त्याचं आहे. आणि म्हणून जोपर्यंत एफ डी होल्डरचे पैसे दिले जात नाही तोपर्यंत कुठल्याही प्रॉपर्टी रिलीज करता येत नाही असा कायदा आहे. हा नव्याण्णव साली जो कायदा आला तो खास एफ डी होल्डरसाठी आलेला आहे आणि तो सेक्शन सात सहा प्रोव्हिजन त्याच्यामध्ये अगदी क्लिअर कट म्हणलेलं आहे की till repayment of F D holders no property should be release, कुठली ईडी असो कुठली असो. आणि ईडी कोर्टाला तीन वर्षाची सजा आहे आणि एम पी डी सहा वर्ष, ती सजा तो पाच वर्ष भोगलेला आहे.
ठीक आहे, आता तुम्ही पब्लिक सर बोल.
हां, नाही नाही ठीक आहे सर. आता मगाशी you have said that Bank of Maharashtra is also equal responsible. Some suspicious roles played by the Bank of Maharashtra.
Yes yes हा
Even uh, so, uh, did you going to file raise any uh, separate issue again?
I sent notice to Bank of Maharashtra on behalf of one twenty-seven uh, F D holders, and they have, I have received their reply also, and uh, they said that they uh, uh, don't go ahead and don't make any complaint to R B I.
Yeah. Okay.
But we are going to make complaint against the uh, Bank of Maharashtra to R B I because they committed a lot of uh, this thing.
Bank of
Because you should uh, uh, see uh, where, whenever they wanted to open the
Yeah, I started
Do we have this on record?
account, they have to see K Y C. They never see the K Y C of the bogus companies.
company. Yes.
If ordinary person goes to the bank, they ask, where is your K Y C?
Yes.
And then why did not ask K Y C for these uh, dummy companies?
Uh, so do we have this on record that Bank of Maharashtra is saying ki you should not complain to R B I?
Yeah, it is there. It is with me. I have received a letter that I can give. I, I, everything is with me.
This is a criminal breach of trust.
Yes.
Yes.
So we can complain, we can see that Bank of Maharashtra loses its license.
Complete. Yes.
Sir, the major roles of the E O W also actually. So are you going to approach the E O W again for? Uh,
E O W already complaints are there. five thousand complaints already filed.
no, but uh, they have it not uh, even to prove the.
No, no, no. They have fi-, they have level sections against, uh, accused.
Okay.
But till today, the matter is unread stage before the, uh, special court.
Okay.
So unless and until they prove, they have to, uh, uh, record their plea before the special court. But they are not recording plea of the accused before the special court.
Now, as we are speaking on public domain and the co- matter is pending in court, so are we okay?
Hmm.
This is off record.
No, no, no. Uh, this, we are talking legally. We are not, uh, go, going out of way. These are all legal things. See, uh, all documents are there. These are orders are there.
Fine, fine.
This is not, uh, all orders are there.
Finally, what would you like to say to the viewers?
And the viewers are very, uh, till now they were negative, but now they are seeing light at the end of the tunnel. They are seeing a ray of hope. They have also expressed confidence in us. They have given us the go-ahead to, uh, settle matters, even if it is, uh, through negotiations. So we have, uh, tried to open those channels also through negotiations.
Now we have tried to settle the matter amicably with D S K also. Today also we had a meeting with Anil Anturkar. And we have handed over him file that what, how to settle the matter, that Anturkar will decide according to D S K's choice.
Okay.
He has to surrender to the government that he must, uh, hand over the properties to government, since the matter is in the court of law.
Now we have also been approached by builders lobby and investors, and they are willing to purchase these fifty-three attached properties, and, uh, the proceeds of which will be first given to, uh, F D holders, then settlement with E D, Bank of Maharashtra and all these entities.
Yeah. They are ready to purchase attached properties.
We will, we are competent enough to, uh, settle all these amounts, and whatever is remaining, then we will see what has to be done, and, uh, some money has to be given to D S K.
Oh, thank you, sir.
Thank you.